तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद, जय संविधान.
आजच्या संविधान दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे काउन्सिल ऑफ एज्युकेशनचे सचिव आणि आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर विश्वनाथ मगदूम सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य कृष्णात स्वाती सर, आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्या आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा doctor V.
Desai sir,
V. Maidargi madam आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र.
good morning. आज कॉन्स्टिट्यूशन डे किंवा संविधान दिवस आज आपण साजरा करीत आहोत आणि त्यासाठी इथं उपस्थित असलेले आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी कृष्णात स्वाती. तुम्हाला आश्चर्य वाटलं नाही कृष्णात स्वाती हे नाव काय आहे म्हणून? तर कृष्णात स्वाती म्हणजे कृष्णात आणि स्वाती, स्वाती त्यांच्या मिसेसचं नाव आहे. लक्षात आलं? म्हणजे संविधान त्यांनी स्वतः अंमलात आणलेलं आहे. स्त्री पुरुष समानता.
आज या ठिकाणी संपन्न होत असलेल्या संविधान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे, पाहुणे म्हणण्यापेक्षा आपले कुटुंब प्रमुख आदरणीय काउन्सिल ऑफ एज्युकेशनचे सचिव आदरणीय डॉक्टर विश्वनाथजी मगदूम सर, या कार्यक्रमामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आदरणीय कृष्णा स्वाती सर, NSS विभाग प्रमुख doctor Banne sir, doctor Desai sir, Kashyap sir, Gothikar sir आणि आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, 26 नोव्हेंबर 1949ला आपल्या संविधानाचा मसुदा हा लिहिला गेला आणि 26 जानेवारी 1950 पासून हे संविधान अंमलात आणलं गेलं. जे संविधान लिहिलं गेलं तो एक मोठा ऐतिहासिक असा दिवस होता आणि म्हणून 2015 पासून हा दिवस आपण फॉर्मली संविधान दिन म्हणून साजरा करतोय. मला इथे सांगायला विशेष अभिमान वाटतो की आपण अशा इन्स्टिट्यूटमध्ये शिकत आहोत की ज्या संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत सह्या करणारे जे अभ्यासू तज्ज्ञ व्यक्ती होत्या. त्यामध्ये आपले एक आपल्या संस्थेचे संस्थापक देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सर होते. हे आपल्याला आपल्या कॉलेजमधील प्रत्येकाला त्याचा अभिमान हा वाटला पाहिजे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मेणगिरी मॅडम, बन्ने सर, खूप कदाचित वर्षांनी मी एवढी उपस्थिती बघतोय एका वर्गाची एका कार्यक्रमासाठी. म्हणजे विशेषतः महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी येत नाहीत अशी सर्व महाविद्यालयांमध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी नेहमी प्राध्यापकांची तक्रार असते आपल्याबद्दल, म्हणजे तुमच्याबद्दल नाही, तुम्ही सगळेजण उपस्थित आहात, तर त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. त्या उपस्थितीमध्ये मला जाणवलेली अजून एक गोष्ट की मोस्टली 80% 90% मुली उपस्थित असतात पण मुलं उपस्थित नसतात. त्यामुळं मुलांच्या बद्दल पण इथं मला कौतुक वाटतंय की तुम्ही या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहात, त्याबद्दल आपलं सगळ्यांचं अभिनंदन आणि महाविद्यालयाचा अभिमान वाटावा अशी सगळ्यांना गोष्ट आहे. आणि ती ह्या गोष्टीनं की मगाशी जसं सरांनी सांगितलं, मगदूम सरांनी सांगितलं किंवा मॅडमनी सांगितलं, त्या पद्धतीनं आपलं महाविद्यालय, आपलं नाव कुणा कुणाशी जोडलं जातंय ते महत्वाचं असतं, लक्षात घ्या. आपलं नाव देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार जे या संविधान समितीचे सदस्य राहिले आहेत, जे 299 सदस्य होते त्यामध्ये एक अगदी अगदी तरुण असणारा एक कार्यकर्ता कोल्हापूर जिल्ह्यातील, त्याची या संविधान समितीमध्ये निवड झाली आणि त्यांनी जसं सांगितलं डॉक्टर बाबासाहेबांची सही ज्या मूळ दस्तऐवजावर आहे त्यांची सही आहे, त्यांनी स्थापन केलेल्या महाविद्यालयामध्ये आपण शिकतोय, म्हणजे आपल्याला तो थोडासा वारसा मिळालेला आहे. अर्थात तो वारसा पुढे चालवू हा आम्ही वारसा म्हणण्याची पाळी आता म्हणण्याचा वेळ आता आपल्यावर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मित्र मैत्रिणी, आपल्या कॉलेजच्या शिक्षण संस्थेचे सचिव माननीय मगदूम सर, प्राचार्य माननीय मेणगिरी मॅडम, आपल्या NSS आणि विवेक वाहिनीचे समन्वयक माननीय Banne sir, Desai sir, Kashyap sir, सर्व इतर प्राध्यापक महोदय आणि माझ्या तरुण मित्र मैत्रिणींनो, मी संविधान या अनुसरून काही गप्पा मारणार आहे. गप्पा काय मला एखादा विचार करायचा आणि मग उत्तर द्यायचं. माझ्या देशावर माझं प्रेम आहे म्हणून मी केलेली एखादी गोष्ट, एखादी कृती मला सांगा. मी म्हणजे तुम्ही स्वतः केलेले आहे, माझं माझ्या देशावर प्रेम आहे म्हणून मी ही कृती केलेली आहे. एक कृती सांगा. तुम्ही आता 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, एक कृती मी गृहीत धरतो, त्याच्याविषयी नंतर विचारेन की तुम्ही 18 वर्ष पूर्ण झालेले असणार आहे, ज्या अर्थी 12वी पास झाला आहे, कदाचित काही जण एका दुसरं कोणतरी असेल 17चं 17.5, पण 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, मतदार नोंदणी केली असणार आहे आणि कदाचित परवाच्या विधानसभेत पण मतदान केलं असणार आहे. पहिली गोष्ट मी क्लिअर करतो आधी, म्हणजे संविधान या विषयावर बोलणार आहे, राजकीय पक्ष किंवा काय याच्याशी याचा काहीही संबंध नाही. ज्या राजकीय संदर्भ येतील गेल्या 75 वर्षाचे ते संविधानाला अनुसरून असणार आहेत, राजकीय पक्षाशी कोणत्याही संदर्भ नाही, त्यामुळे त्या अर्थानं बघायचं नाही. आता प्रश्नाचं उत्तर द्या. मी देशप्रेम आहे म्हणून केलेली एक कृती मला सांगायची. मी काय कृती केली मला आठवते गेल्या 18 वर्षात. 18 वर्षातली पहिली 10 वर्ष सोडा, 8 वर्षात म्हणूया आपण, चौथीपर्यंत सोडूया. 3 सेकंद होते रे फक्त, 7 सेकंद झाले. 8, 9, 10, 11. नाही आठवत? मग काय झालं, याला म्हणायचं पोपटपंची, होय की नाही? आठवत नाही. आठवत नाही म्हणण्यापेक्षा मला मी माहिती नाही. सगळ्यात महत्वाचं देशप्रेमाचं काम करताय म्हणजे तुम्ही या वर्गात आहात. मी शिक्षण घेतोय हे सगळ्यात मोठं देशप्रेम आहे. मी विद्यार्थी जसे जर असेल तर माझं पहिलं कर्तव्य आहे की मी प्रामाणिकपणे शिक्षण घेतलंय. मी कॉलेजला ऍडमिशन घेऊन कुठेतरी बाहेर मोटरसायकलवरून किंवा आणि कुठे भटकत नाही, कॉलेजमध्ये येतोय, पूर्ण वेळ बसतोय, शिकतोय. हे पहिलं देशप्रेमाचंच लक्षण आहे. ही पहिली गोष्ट आहे. अजूनही अनेक गोष्टी तुम्ही या केलेल्या असणार आहे. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर वगैरे काय केलं असेल ते काही देशप्रेम नाही, ते दाखवायचं देशप्रेम आहे. एखादा मेसेज शेअर केला, आज सकाळी कोणी कोणी स्टेटसला ठेवला असेल, खूप कमी जणांनी ठेवलं. बघूया आपण परीक्षा घेऊया, कुणी कुणी स्टेटसला आजच्या संविधान दिनाचं काहीतरी चित्र, वाक्य किंवा काय ठेवलेलं आहे. आता ठेवा, हा कार्यक्रम संपल्यावर काहीतरी शोधा, ठेवा. 1-2 मुलं दिसत आहेत, सरांचं एक आहे.